आज दिवसभर काही ब्लॉगच नाही बनवला. क्रिशा खूपच त्रास देत होती, लस दिलेली होती ना त्यामुळं. मग काय वेळच नाही मिळाला आणि मग असं रात्रीचे 8:30 वाजले होते. 8:30ला 10 कमी होते, पण ती काय राहायलाच तयार नव्हती. कसं तरी तिला मी आता झोपवलं आणि म्हटलं पोरींना पण भुका लागल्या असेल, सकाळचं त्यांनी काही खाल्लेलं नव्हतं ना. म्हटलं पटकन काहीतरी करावं. तर मग आता ते साबुदाणा बनवायचं होतं सकाळी नाश्त्यासाठी पोरींना, पण म्हटलं आता काही वेळ नाही आहे, पोरगी पण काय करू देत नाही. म्हटलं मग आता तेच करून घ्यावं सकाळचं सकाळी बघू. मग काय पटकन एक बटाटा कापला आणि साबुदाणा बनवायला घेतला होता आणि मस्त आपलं लाल मिरची वगैरे टाकून घेतली. हिरवी मिरची पण नाही कापली, म्हटलं पोरगी उठायची माझी. मग काय पटकन लाल मिरचीचा असा शेंगदाण्याचा कूट काढून मस्त साबुदाणा परतवून घेतला आणि पोरींना खायलाच द्यावं म्हटलं. आता तोवर तर आमची क्रिशा मॅडमचा आवाज रडायचा. मग दीदी गेली तिची घ्यायला अभ्यास करता करताच आणि तिला असं उचलून घेतलेलं होतं. फक्त 10 मिनटं झोपली क्रिशा आमची. 8:15ला मी तिला झोपवलं आणि किचनमध्ये आले, तोवर तर आमच्या मॅडम उठून पण बसलेल्या होत्या ना इकडं. खूपच त्रास द्यायली ते लसमुळे तिला एवढा त्रास होतो ना की बघायचंच काम नाही. एक मिनटंसुद्धा राहत नाही, सारखी रडते. आता तिच्या पायाला धक्का लागतो, पोरींजवळ पण जास्त देता येत नाही ना. मग काय असं तिला घेऊन बसले, पाय वगैरे शेकला आणि मग नंतर पोरींना खायला दिलं.